माजी आमदार वैभव नाईक यांनी सोमवारी kudal तालुक्यातील माणगाव, घावनळे, बांबर्डे या जिल्हा परिषद मतदारसंघात दौरा करत पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. विधानसभा निवडणुकीत पाठीशी राहिल्याबद्दल कार्यकर्त्यांचे व जनतेचे त्यांनी आभार व्यक्त करत कार्यकर्ते आणि जनतेच्या कामासाठी कायम उपलब्ध असणार असे वैभव नाईक यांनी सांगितले. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, महिला जिल्हा संघटक श्रेया परब, kudal तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार सिरसाट, महिला तालुका प्रमुख स्नेहा दळवी, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, एसटी कामगार सेना जिल्हा प्रमुख अनुप नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य राजू कविटकर हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच माणगाव येथे विभाग प्रमुख बंड्या कुडतरकर, विभाग संघटक कौशल्य जोशी, रमा तामानेकर, माणगाव सरपंच मनीषा भोसले, उपसरपंच बापू बागवे, एकनाथ धुरी, आकेरी सरपंच महेश जामदार, उमेश परब, संतोष परब, अशफाक कुडाळकर, शेखर देऊलकर, मंगेश परब, अशोक बापर्डेकर, अक्षय मांजरेकर, शिर्के, गणेश बोभाटे, सचिन भिसे आदी उपस्थित होते. घावनळे येथे विभाग प्रमुख रामभाऊ धुरी, सुधीर राऊळ, पप्पू म्हाडेश्वर, वसोली सरपंच अजित परब, निलेश सावंत, तुषार परब, बाबी निकम, रुपेश निकम, दादा तामानेकर, महेंद्र राऊळ, दीपक सावंत, महादेव रेगडे, आप्पा गोडके, रशीद परब, भाई घाडी आदी उपस्थित होते. बापर्डे येथे विभाग प्रमुख नरेंद्र राणे, विभाग संघटक संदीप सावंत, उपविभाग प्रमुख प्रदीप गावडे, उपविभाग प्रमुख मंगेश मरगज, योगिता पवार, वेताळ बांबर्डे सरपंच दळवी, युवासेना विभाग प्रमुख कदम, जगदीश सरनोबत, मंगेश पिंगुळकर, महेंद्र पिंगुळकर, संतोष पिंगुळकर, मुकुंद सरनोबत, महेश गुरव, संतोष सावंत, भरत घाडी, धनंजय बिरमुळे, दिवाकर बागवे, अमोल सावंत, नितीन सावंत, विद्याधर मुंज, मुकेश पालव, बाबू मरगज यासह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.